मित्रांनो, महाराष्ट्र होमगार्ड भरती दोन हजार चोवीस आलेली आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरण्याकरता तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर शारीरिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा किती अस आवश्यक असणार आहे, तसेच हा फॉर्म भरण्यासाठी इतर काही आवश्यक बाबी कोणत्या असणार आहेत, तसेच हा फॉर्म भरल्यानंतर तुमची निवड कशा पद्धतीने होणार आहे, तुम्हाला मार्क्स हे कसे भेटणार आहेत, कोणत्या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन होणार आहे, याची सर्व माहितीचा व्हिडिओ आपण या ठिकाणी ऑलरेडी अपलोड केलाच आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलमधून अगदी दोन मिनिटांमध्ये हा फॉर्म कसा भरू शकतो हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे बघणार आहोत. मित्रांनो, अगदी सोपा फॉर्म आहे, तुम्ही देखील तुमच्या मोबाईलमधून स्वतः भरू शकता. त्याकरता व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, याकरता तुम्हाला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे होमगार्ड महाराष्ट्र. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी जी पहिली लिंक येईल civil defence of Maharashtra H T T P S semicolon double slash Maharashtra C D H G dot G O V dot in या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एच जीज एनरोलमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. डाव्या बाजूला दिसतो सातारा समजा डिस्ट्रिक्ट आहे तुमचा, यामध्ये पोलीस स्टे तुमचा झोन आहे तो निवडायचा आहे. तुमच्या पोलीस स्टेशन कोणत्या विभागांतर्गत येतं त्या ठिकाणी तुम्ही कोणताही निवडू शकता. ओके, यानंतर तुमचं पोलीस स्टेशन तुम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी बघा औंध विभागांतर्गत तुमचं समजा औंध पोलीस स्टेशन येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते सिलेक्ट करायचं आहे. ओके, आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे म्हणजे बघा तुम्ही हा फॉर्म एक तर तुमच्या जिल्ह्यामध्ये भरू शकता, त्यातली त्यात हा फॉर्म तुमच्या जिल्ह्यामध्ये भरूनसुद्धा तुम्ही तुमचं गाव तुम्ही ज्या ठिकाणी रहिवासी आहात त्या रहिवासी असलेल्या पोली भागात कोणतं पोलीस स्टेशन आहे त्याच पोलीस स्टेशनला हा फॉर्म भरू शकता, दुसऱ्या पोलीस स्टेशनला फॉर्म भरू शकत नाही, अन्यथा तुमचा अर्ज हा रद्द केला जाऊ शकतो. आता यानंतर बघा पुढे फॉर्म भरण्याकरता तुम्हाला या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकण्यासाठी तुम्हाला अगोदर आडनाव टाकायचं आहे. ओके, यानंतर तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, नंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे. नाव फक्त हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला इंग्रजीमध्येच भरायचा आहे. ओके, फक्त इंग्रजीमध्ये तुम्हाला तुमचं नाव आडनाव अगोदर, स्वतःचं नाव, नंतर वडिलांचं नाव. ओके, जेंडर इथे निवडायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. इथं आधार नंबर टाकायचा आहे तुम्हाला. नंतर इथं एज्युकेशन तुम्हाला तुमचं जे काही आहे टेन्थ पास असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट पण तुमचं शिक्षण असेल तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट टाकू शकता. नंतर परमनंट ॲड्रेस तुमचा इथे टाकायचा आहे तुम्हाला. प्रोफेशन तुमचा व्यवसाय काय आहे टाकायचं तुमचं या ठिकाणी, labour, farmer, self business, private job, government job, housewife, doctor, okay, advocate, other असेल तुम्ही आदर टाकू शकता. खाली तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओके, आता नंतर पुढे ईमेल I D तुमचं इथं टाकायचा आहे डाव्या बाजूला. पुढे नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट्स या ठिकाणी तांत्रिक अर्हतांची संख्या म्हणजे तुमच्याकडे तांत्रिक सर्टिफिकेट किती आहेत. बघा या ठिकाणी तांत्रिक सर्टिफिकेटमध्ये तुमच्याकडे I T I pass असाल, त्याचबरोबर तुम्ही खेळाडू असाल, N C C B certificate असेल, N C C C certificate असेल, त्याचबरोबर नागरी संरक्षण सेवा केलेलं सर्टिफिकेट असेल, माजी सैनिकाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, तसेच जड वाहनधारक चालक तुमच्याकडे परवाना असेल इत्यादी तुमचे सर्टिफिकेट हे तांत्रिक सर्टिफिकेट आहेत. यापैकी तुमच्याकडे किती अवेलेबल आहेत त्याची संख्या तुम्हाला इथे टाकायची आहे, तीन, चार, पाच, सहा जेवढे काय असेल ते. ओके, यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ इथे टाकायची आहे, तुमचं जन्मतारीख टाकायची आहे. ओके, यानंतर जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची उंची या ठिकाणी टाकायची आहे, सेंटीमीटरमध्ये किती येते. ओके, यानंतर यापूर्वी होमगार्डमध्ये होता का, असेल तर यस, नसेल तर नो असं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा जर फॉर्म तुम्हाला हा परत चुकला असं वाटत असेल, तुम्हाला भरायचा असेल तर इथं डाव्या बाजूला रिसेटवर क्लिक करून तुम्ही भरू शकता, नाहीतर तुम्ही सेव्ह या बटनवर क्लिक करून हा फॉर्म तुमचा सबमिट करू शकता. अशा प्रकारे शेवटी तुमचा हा फॉर्म सबमिट होतो आणि नंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंट काढायची आहे. ओके, बघा मित्रांनो, मी हा संपूर्ण फॉर्म भरलेला आहे. आता मी या ठिकाणी या सेव्ह बटनवर क्लिक करत आहे. ओके, या ठिकाणी बघा eight twenty five records added successfully. या ठिकाणी तुम्हाला ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एच जी एनरोलमेंटवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून या ठिकाणी सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंट ही येऊन जाईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी माझा आधार कार्ड नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे आणि या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा माझा या ठिकाणी पूर्ण फॉर्म हा ओपन झालेला आहे. ओके, आता या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी डाव्या उजव्या बाजूला I D size self attested photo या ठिकाणी ला लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या फॉर्मवर काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी निवेदन आहे त्या निवेदनावर तुम्हाला या ठिकाणी साईन करायची आहे. या ठिकाणी बघा ही संपूर्ण माहिती ऑफिसकडूनच ऑफिस भरणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथं काहीच न भरता तुम्हाला शेवटी खाली निवेदन क्रमांक एक आणि निवेदन क्रमांक दोनवर यायचं आहे. इथे तुम्हाला सही करायची आहे, इथे एक आणि इथे एक. ओके, आणि तुमचा आता या ठिकाणी हा जो फॉर्म आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रिंट एनरोलमेंट फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची प्रिंट घेता येईल. ओके, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची प्रिंट घेऊन तुम्हाला सही करायची आहे. ओके, अशा पद्धतीने हा तुम्ही तुमचा संपूर्ण फॉर्म हा भरू शकता. धन्यवाद.